नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्याची परिस्थिती पाहता बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये काडी पक्वतेची क्रिया उशिरा होत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तर काडीची पक्वता उशिरा होण्यापाठीमागचं सर्वात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे यावर्षी सतत ढगाळे वातावरण राहिल्यामुळे द्राक्ष वेलींना पुरेसा सूर्यप्रकाश मिळालेला नाही. त्याचबरोबर सततच्या पावसाळी वातावरणामुळे बागेमध्ये वापसा परिस्थिती नसल्यामुळे काडीची पक्वता ही उशिरा होत आहे. ऑक्टोबर छाटणीनंतर चांगल्या दर्जाचा घड मिळण्यासाठी काडीची पक्वता ही चांगली होणे अत्यंत गरजेचे आहे. तर काडीची पक्वता चांगल्या प्रकारे होण्यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील हे आपण पाहूया. सर्वप्रथम द्राक्षवेलीला फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम, बोरॉन इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांची पूर्तता करणे अत्यंत गरजेचे आहे. यासाठी आम्ही काही फवारण्या सुचवत आहोत, त्या तुम्ही प्रति लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. यामध्ये पहिली फवारणी मॅक्झिरिच 2 मिली, त्यामध्ये बोरिक ऍसिड अर्धा ग्रॅम. त्यानंतर 2 ते 3 दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणी मॅक्झिमिनोफॉस 1.5 मिली, त्यामध्ये मॅक्झी बायोके 2.5 मिली. त्यानंतर 2 ते 3 दिवसाच्या अंतराने तिसरी फवारणी आपल्याला मिनो एक्सेस 1 ग्रॅम, यामध्ये S18 1.5 gram अशी फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर 2 ते 3 दिवसाच्या अंतराने मायक्रोवेट DF किंवा मायक्रो अल्कली यामध्ये फेरम प्लस 1.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी अशा फवारण्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर मुळांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी ड्रीपद्वारे एकरी प्रमाणात पुढील डोस देणे गरजेचे आहे. यामध्ये मॅक्झी रूट 500 ग्रॅम, मॅक्झी सॉल 500 ग्रॅम, मॅक्झी विटा 500 ग्रॅम, मॅक्झी मिनो 500 ग्रॅम असे एकत्रित ड्रीपने देणे गरजेचे आहे. त्यानंतर 4 ते 5 दिवसाच्या अंतराने ड्रीपद्वारे सल्फ्युरिक ऍसिड 1.5 ते 2 लिटर, त्यामध्ये फॉस्फरिक ऍसिड 1.5 ते 2 लिटर, त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट 25 ते 50 किलो आणि त्यामध्ये 0-0-50 किंवा SOP 5 ते 7 किलो या प्रमाणात ड्रीपने त्याची निवळी काढून देणे अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर ड्रीप खाली खड्डा घेऊन त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट, गंधक, नेचर्स गोल्ड हे टाकून घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर ड्रीपद्वारे 05234, 0-0-50, त्याचबरोबर थायोन्यूट्री एकरी 1 किलो या प्रमाणात देखील ड्रीपद्वारे आपण वापर करू शकता. त्याचबरोबर द्राक्ष बागेतील खुडा हा वेळीच काढून घेणे गरजेचे आहे. खुड्यामधून बरीचशी अन्नद्रव्ये ही निघून जात असतात आणि खुडा केल्याने द्राक्ष बागेमध्ये डावणी, भुरी, करपा या रोगांचा प्रादुर्भाव देखील कमी राहतो. त्याचबरोबर द्राक्ष बागेमधील पाने ही चांगली आणि निरोगी राहणे अत्यंत गरजेचे आहे. तर अशा पद्धतीने काडी पक्वतेसाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.